नाही, मग मागच्या वेळी जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आपल्याला ठाण्यामध्ये जो GR दिला, त्या GR तरतूद होती, मग आता तो GR वेगळा आहे का आणि आता आपली मागणी जी आहे ती वेगळी आहे का? काय नेमकं थोडं त्याच्यातलं कसं हे आहे?
दादा काय असतं, पहिल्यापासूनच आमची मागणी होती मराठा आणि कुणबी एक आणि सगळे सोयरे पण, आणि नुसते मराठ्याचे घेतलेले नाहीत तर त्या कायद्यानुसार 2012च्या ओबीसीच्या कायद्यानुसार घेतलेले सगळ्यांचे, जे ओबीसी आरक्षणाला मान्य आहेत. नुसते मराठ्यांचे घेतले असते तर सगळे बाहेर फेकले गेले असते. मग ते विशेष मागास वर्ग असो, मागास वर्ग असो, मागास प्रवर्ग असो, त्याच्यात बसणारे सगळे 27% ते 32% आरक्षणात बसणारे सगळ्यांचे सगळे सोयरे का का घ्यायचे ते सोयरे असे घेता येत नाहीत, तर काय घ्यायचे की त्यांचा आणि यांचा व्यवसाय एक आहे, पोटजात ही उपजात. उदाहरणार्थ म्हणून सांगतो, कुणबीचे नोंद निघाली आणि त्याच्या सोयरीची निघाली नाही, त्याचा रोटीबिटी व्यवहार पण होतो, त्यांचे परंपरागत असणारे सणवार पण सारखेच आहेत, व्यवसाय पण सारखेच आहेत. मग निकष काय ओबीसी आरक्षणात जाण्याचा, तर ज्याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याचे निकष आणि जो गेला नाही त्याचे पोटजात उपजात म्हणून असणारा मराठा एकच निकष आहेत ना. तो शेती करतो, ह्यो पण शेती करतो, कशावर आधारित दिलंय, काय निकष लावले ते आम्हाला सांगा, आम्ही ते द्यायला तयार आहेत. परंपरेनुसार लग्नाच्या सोयरिके जुळते ते सगळे सगळे सोयरे अशी व्याख्या दिलेली, पण सगळे सोयरेच का घ्यायचे तर पुन्हा पॅरेग्राफ दिलेला आहे की ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्याचे सगळे सोयरे परंपरेनुसार लग्नाच्या सोयरिके जुळते ते सगळे सगळे सोयरे अशी व्याख्या दिलेली, पण सगळे सोयरेच का घ्यायचे तर पुन्हा पॅरेग्राफ दिलेला आहे की ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्याचे सगळे सोयरे म्हणजे त्याचा आणि याचा व्यवसाय एकच आहे, त्याची पोटजात उपजात तत्सम म्हणून याला सुद्धा आत घेण्यात यावं अशी ती व्याख्या केलेली. त्याच वेळेस सगळे सोयरे म्हणजे काहीच अर्थ वेगळाच काढीत येत की आईला जाताच येत नाही, आईचे नातेवाईकच घेत, म्हणजे बुद्धिभेद करायचा. आम्ही दिलेली, आम्हाला डोकं आहे म्हणून आम्ही ती दिलेली आहे, मी एकट्याने दिलेली नाही. त्यावेळेस तिथं महाराष्ट्रातले अभ्यासक होते, असं माहिती बरं झालं तुम्ही लय महत्वाचाच प्रश्न विचारला, माहिती असली पाहिजे राज्याला सुद्धा. तिथं महाराष्ट्रातले सगळे अभ्यासक होते, तिथं सगळे हायकोर्टातले वकील होते, कायद्याचे अभ्यासक होते, घटनेचे पण अभ्यासक होते, सगळे बरेचसे समन्वयक सुद्धा होते. तिथं ज्याला ज्यांनी पूर्ण हयात आरक्षणात घातले असे सगळे लोक होते. सगळ्यांनी वाचलं ते ठेवायचंय का सगळ्या सोयरीच्या अधिसूचना कसं आहे काय, जेव्हा सगळे ओके म्हणले तेव्हा पहाटे 3-3:30 हो म्हणलेलं होतं. असं 11 वाजल्यापासून पहाटे 4 वाजेपर्यंत खलबत सुरू आहे. त्यामुळे सगळ्या सोयरीची पण अधिसूचना काढली तिची पण अंमलबजावणी घेणार आहेत, हे सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवायचं. मराठा आणि कुणबी एक हे पण घेणार, गॅजेट सुद्धा घेणार, मराठवाड्याच्या हैदराबाद गॅजेट सहित पुरं पुरं घेणार. यावेळेस मी मुंबई सोडणार नाही, मराठ्यांनी सुद्धा सोडायचे नाही. फक्त मराठ्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, वेळ ओळखत चला, संकट ओळखत चला, कधी एकत्र यायचं याचे संकेत समाजाला कळाले पाहिजे. आणि तुम्हाला संकेत देतोय, हीच योग्य वेळ आहे आता मराठ्यांनी मुंबईत 29 ऑगस्टला एकजूट दाखवायची आणि गोरगरीब मराठ्यांच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकायची. मराठा हरवून देऊ नका. शेतकरी मराठा, व्यावसायिक मराठा, डॉक्टर, मास्तर, वकील, छोट्या मोठ्या टपऱ्यावाले, हॉटेलवाले, रिक्षावाले, जीपवाले, टेम्पोवाले, ST driver, conductor, माथाडी कामगार, डब्यावाले, अखेच मुंबईकडे एक 2-3 दिवस काम बंद ठेवा. मुंबईकडे फक्त 29 ऑगस्टला आझाद मैदानाला 10 वाजता आम्ही बसलो का आशीर्वाद द्या, तुम्ही वापस आरक्षण आणायची जबाबदारी आपली. आणि दिलेला शब्द मराठ्यांनो प्रत्येक वेळेस मी पूर्ण केलेला आहे. तुमच्या लेकरा बाळासाठी, तुमच्या लेकरा बाळासाठी जगतो. तुम्हाला सांगितलं होतं ओबीसी आरक्षणात घालीत 58 लाख नोंदी म्हणजे 3 करोडपेक्षा जास्त मराठी आरक्षणात घातलेत. आणि आता तुम्हाला शब्द आहे 100% राज्यातल्या मराठी आरक्षणात घालणार, फक्त तुम्ही सगळ्यांनी मुंबईकडे चालायचं.
भारतीय जनता पार्टीची वोट बँक जी आहे ती ओबीसी आहे. देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मध्ये मराठ्याला सरसकट आरक्षण देतील का? आणि दुसरा प्रश्न असा आहे, मुस्लिम आरक्षणासंदर्भात आपलं काय मत आहे?
त्यांनी दिलं नसतं ना, देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या म्हणण्यानुसार ओबीसीतून आरक्षण दिलं नसतं, पण मराठेच ओबीसी देत. 58 लाख नोंदीचा आता आधार आहे आमचं, हैदराबादचं गॅझेटियर आहे, कसं काय देणार नाही? त्यांना आता बोलायला कुठेही जागा नाही. 1.5-2 वर्ष वेळ दिला, 29 ऑगस्टला 2 वर्ष आंदोलनाला पूर्ण होतात, पूर्ण वेळ दिला आम्ही. कुठंही सरकारचे वेटीस धरलं नाही किंवा त्यांचं मन बघितलं नाही किंवा त्रास दिला नाही. त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा, त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा. 2 वर्ष दिला, आता 1 घंटा सुद्धा देत नसतो. एकदा जर मी अंतरवाली सोडली पुन्हा वेळ नाही, मंत्री येऊ नाही तिकडे, संत्री येऊ नाही तर फंत्री येऊ, पुन्हा गाडी माघारी मराठ्यांची वापस फिरत नसती. त्यामुळं फडणवीस साहेबांनी लई डोकं लावण्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक GR काढावा, गॅजेट लागू करावं, मोकळं व्हावं, आमच्या आहेत 8-9 मागण्या देऊन. मराठ्यांशिवाय सत्ता येत नाही याचा विसर फडणवीस साहेबांनी पडू देऊ नये.
तर या सरकारमध्ये सर्वात जास्त संख्या जी आहे ती मराठा समाजाची आहे, लोकप्रतिनिधी जास्त आहेत मराठा समाजातील, पण ते का आवाज उठवत नाहीत, समाजाबरोबर काय येत नाहीत?
तीच तर अडचण आहे ना आमची, तिथंच मुळे आधी मी नेमकं आता ते येत नाहीत, काय करावं?